कशामुळं गाडी?
महाराष्ट्राचे पत्रकार आहेत.
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे असं महाराष्ट्रातलं शेतकरी म्हणत नाही.
विषय जखमीवर जखमीवर औषध उपचार होणे अभिप्राय नोंदवणे.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करू.
मेडिकल
फडणवीस साहेब, तुम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि तुम्ही केला नसल्यामुळे बच्चू भाऊने महाएल्गार पुकारलाय, म्हणून मी मंत्र्याची गाडी म्हणून फोडली, माझा हात फ्रॅक्चर केलाय हो का.
परभणी जिल्ह्यातील यांनी यांनी यांनी
हे
जिल्हाधिकारी साहेब परभणी, जिल्हाधिकारी साहेब परभणी
सोळा हजार पाचशे तुम्ही देतो म्हणला आणि आता तीन हजार चार हजार हेक्टरी पडाले.
आणि जिल्हाधिकारी साहेब
मला राग अनावर झाला. मी शेतकऱ्याच्या बाजूने लढणार आहे, शेतमजुराच्या. माझे दोन्ही पाय तोडा, मला आता गोळी घाला, घेत नाही मी.
यांच्या गाडीवर यांच्या गाडीवर दगडफेक केली.
अहो, उपराष्ट्रपतीचं मतदान झालं आता साडेपाचशे भाजपच्या बाजूने झाले आणि तीनशे खासदारांना ह्या देशातल्या काँग्रेसच्या बाजूने मतदान केले. काँग्रेस आता देशात परत येणार काँग्रेसची लाट, हे लक्षात ठेवा तुम्ही.
दगडफेक केल्याने जमावातील
मी काँग्रेसचा माणूस नाही, पण शेतकऱ्याच्या बाजूने बोललो.
त्यांना मारहाण केली. तेथे जमले तेथे जमलेल्या
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिल्यांदा शेतकऱ्याची कर्जमाफी करणारा महाराष्ट्रातला एकमेव मुख्यमंत्री कोण असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे.
जमलेल्या लोकांनी अज्ञात अज्ञात लोकांनी अज्ञात लोकांनी लोकांनी मारहाण केली मारहाण केली मारहाण केली.
मला तुम्ही गोळ्या घालावं भेट नाही मी. तुम्हाला सांगतो, अठरा हजार पाचशे देतो म्हणून तुम्ही घोषणा केली, तीन हजार चार हजार दिला.
त्यांचे मारहाण
फडणवीस साहेबाचं हे सगळं चुकीचं वागणं, कर्जमाफी दिली नाही, अठरा हजार पाचशे म्हणून दिले नाही, सतत आश्वासन देणं.
सत्तावीस तीन.
मोदी साहेब म्हणले शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, केलं नाही, केलं नाही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट.
तुम्हाला कुठे कुठे मार लागला? डाव्या हाताला, डाव्या हाताला, डाव्या हातात
अमित शाह म्हणले होते शेतकऱ्याच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये टाकतो, विदेशातून काळं धन आणतो, आणलं का हो?
मारहाण झाल्याचे सांगत आहे.
मला गोळ्या घाला, येत नाही मी. फोडी मी फोडी गाडी, कोणाची फोडी मला माहित नाही.
काय नाही, सांगत आहे सांगत आहे त्यांच्यावर औषध उपचार
मी भेणारा कार्यकर्ता नाही,
मॅडम आपलं हे मला तुम्ही दिवस तुम्ही
औषध उपचार
मी काँग्रेसचा कार्यकर्ता नाही,
मला एकदा बाकीचं
सर, ते कोर्टातून घ्या, बाकीचं देऊ शकत.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा कार्यकर्ता नाही आणि मी बच्चू भाऊचा कार्यकर्ता नाही. मी शेतकरी आहे, म्हणून माझा जनाक्रोश झालाय. शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. मी भाजपला मतदान केलंय, मी भाजपचा आहे, मी काँग्रेसचा आहे. आम्ही काय चूक केली हो? मी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा आहे, आम्ही काय चूक केली हो?
त्यांच्यावर औषध उपचार होणे उपचार होऊन
आम्ही तुम्हाला सतत मतदान केले. आम्हाला अठरा हजार पाचशे दिवाळीला तुम्ही देणार होता भेट.
तसेच प्रमुख प्रमुख जखमी
बघा काय हाताची हालत केली, माझा हात मोडून टाकला काट्या घालून घालून.
हो, एक मिनिट, माझं का म्हणून टाकायले मला सांगा.
मला गोळ्या घाला, मी पोलीसला भेट नाही.
भेटायला येऊन आम्ही चूक केली का?
पोलीस माझे भाऊ आहेत, पोलीस माझे भाऊ आहेत, त्याची काय चूक आहे त्या देव माणसाची?
नाही नाही नाही.
यांचा.
आता बोला तुम्ही काय.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.